नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुमच्या दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमचे मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज मी तुम्हाला चोपडा बैल बाजार इथला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खिल्लार जातीच्या बैलजोड्यांच्या व्यवहारबाजी व तुम्हाला मी त्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल शेतकरी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचे जर कुणाला नाही माहीत असणार तर कुणाला पण विचारा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी तुम्हाला संपूर्ण चांगले चांगले व्हिडिओ आपल्या दोस्त यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून येत राहतील. तर बघू आपण ही जोडचं काय झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही, एकच नंबराची क्वालिटीची जोड शेतकरी मित्रांनो, पूर्ण एकसारखी. हिचा व्यवहार वगैरे चालू होता, बघू शकता तुम्ही.
शेतकरी कितला गाव का करीन सांगेल व्यापारी पवार का सोडे ना त्यासाठी शेतकरीना पटतच नाही.
जोड पूर्ण एकच सारखी आहे शेतकरी मित्रांनो.
हा, शेतकरी कितला हा.
जोड वगैरे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, पूर्ण जोड एकसारखी आहे, एकदम चांगल्या क्वालिटीची जोड आहे. बघू आपण तिची पासष्ट हजारपर्यंत मांग झालेली होती चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. तर बघू आता पुढे काय होतं आपलं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती देऊ. जोड एकदम मोठ्या मापाची जोड शेतकरी मित्रांनो. नमस्कार दादा, कितीपर्यंत मागितली दादा जोडला?
ते साठ पर्यंत मागल्या.
साठपर्यंत मागितले का तुम्ही? तर दादांची अपेक्षा कितीपर्यंत आहे मागायची?
आपले काय झालं, आपले जे नाही एकदा आले.
एक लाख दहापर्यंत तुम्हाला द्यायची आहे का?
हा.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आपल्या चॅनलच्या माध्यमातून तर त्या जोडला मागितली गेलेली आहे पासष्ट हजारपर्यंत. त्यांना एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायची आहे. शेतकरी आल्यावर ते संपूर्ण कमी जास्त वगैरे करून टाकतील. जर ज्या शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना जर खिल्लार जातीची जोड जर खरेदी करायची असेल तर त्यांच्या आपण कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेऊ, कामाची गॅरंटी कशी आहे जोडची आपण विचारू. तर दादा नमस्कार. तर दादा कामाची गॅरंटी कशी आहे जोडची?
फुल गॅरंटी, हा सर्व, हा हा सर्व गॅरंटी.
संपूर्ण गाडा वखर लोखंडाची संपूर्ण गॅरंटी भेटेल. मारक्या भाषा उठबाशाचे संपूर्ण मालक तुम्ही राहणार आहे म्हणजे.
हा
तर जोडच्या म्हणजे पासष्ट हजार रुपयाला मागितली गेलेली तुमचीवाली, अपेक्षा कितीपर्यंत द्यायची मग?
हा म्हणजे एक पाच पर्यंत,
एक लाख पाच हजारपर्यंत द्यायची.
हा
व्यवहारमध्ये थोडाफार काही पाच एक हजार रुपये काही कमी होतील का नाही?
हा होई जाईल ना कमी जास्त.
होऊन जातील म्हणजे. तर दादा मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
त्र्याण्णव झिरो नऊ बेचाळीस पंचवीस झिरो नऊ.
त्र्याण्णव झिरो नऊ बेचाळीस पंचवीस झिरो नऊ. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. नाव सांगा दादा तुमचं.
धर्मारतन पद्मोर, राहणार हट्टी.
असं आहे का? कुठले राहणार आहे? हट्टीचे. शेतकरी मित्रांनो, कुठली खरेदी दादा तुमची?
आई आमने चाळीस गाव.
चाळीस गावची खरेदी आहे का? तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, चाळीस गावचे खरेदीचे खिल्लार जातीचे बैल आलेले आहे, गावरान खिल्लार जातीचे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दादांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोड एकच नंबर असेल, चांगला क्वालिटीची जोड आहे. तर मी तुम्हाला अजून म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकी खिल्लार जातीच्या जोडांची संपूर्ण माहिती देणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, जोड एकदम मोठ्या मापाची. आता कसं आहे, सीजन चालू आहे, त्यामुळे या जोडच्या किंमत जोडची किंमत एक लाख दहा हजार रुपये सांगायची आहे. मार्केटला मागितली चोपडा बैल बाजारला तर पासष्ट हजार रुपयापर्यंत मागितली गेलेली जोडला. तर चला मग आता आपण आता बाकीच्या जोड्यांची पण संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देऊ. तर ही पण एक खिल्लार जातीची जोडी शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
जोड पाहू शकता मित्रांनो तुम्ही, जोड पण चांगली आहे, एकच नंबर अशी चांगली क्वालिटीची जोड दिसते. जोड मालकाला विचारू आपण याची काय किंमत आहे. नमस्कार दादा, काय किंमत लावली दादा जोडची?
बघितलं काय जोडणी किंमत एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार लावली आहे का? दाताला कशी आहे?
चांगला
पूर्ण झालं आहे का दाताला? करदात आहे का?
करदात आहे.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, दाताला करदात जोड आहे, खिल्लार जातीची आहे. गावरान खिल्लार आहे का? कामाला कशी चालू आहे? संपूर्ण चालू आहे का?
समजा काम नाही चालू आहे.
संर सर्व संपूर्ण कामाला चालू आहे. मारक्या बशा उठबशा संपूर्ण मालक तुम्ही, असं आहे का?
ती गॅरंटी आहे ना.
मागितले का कोणी मार्केटला?
हा माहिरा.
मागितले का मार्केटला कोणी जोडला?
एकसष्ट ना मागे.
एकसष्ट हजार रुपयाला मागितली. शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, जोडला एकसष्ट हजार रुपयापर्यंत मागितली गेलेली आहे. गावरान खिल्लार जातीची बैलजोडी पाहू शकता तुम्ही, जोड पूर्ण पहा तुम्ही, कारण की हा स्पेशल खिल्लार जातीच्या बैलजोडींचा व्हिडिओ होणार आहे. पाहू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, पूर्ण एकसारखी आहे, शेतकऱ्यांसाठी पण चांगली आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना खिल्लार जातीच्या बैलजोडीचा खूप नांद असतो. तरी जोडची किंमत किती? एक्क्याऐंशी हजार का? एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का नाही दादा? होऊन जाईल का? जर आपले व्यवहारमध्ये कसं होईल म्हणजे दोन दिवस तीन दिवस आकलून पैसे, दोन दिवस शेतकरी बै हा बैलजोडी आकलेल त्यानंतर पैसे, असं आहे का? नाव सांगा बरं पूर्ण.
अशोक भीमराव पाटील.
अशोक भीमराव पाटील आळावत का? मोबाईल नंबर द्या बरं दादा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठावीस चौसष्ट अकरा.
पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठावीस चौसष्ट अकरा. तर शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आडगावचे शेतकरी दादांते, ते आडावाचे शेतकरी दादांते, तर तुम्ही जोड वगैरे खरेदी करून त्या त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. जोड पण चांगली स्पेशल खिल्लार जातीची पासष्ट हजार रुपयाला मागितली गेलेली ही जोड पण पाहू शकता तुम्ही. जोड पण अशी चांगल्या क्वालिटीची जोड आहे, एकच नंबर अशी क्वालिटीची जोड आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. तर तसंच मी तुम्हाला बाकीच्या शेतकऱ्यांचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. हा बघा सिंगल बैल आहे, याच्या बघू आपण आता याच्या कसं आहे काय आहे. नमस्कार प्रकाश दादा. प्रकाश दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
काय किंमत लावली आहे सिंगल बैलची?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार का? मागितला का मार्केटला कोणी?
मागितला चोवीस हजार.
चोवीस हजारपर्यंत मागताय का? तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, आपले नागलवाडी गावहून म्हणजे तीन चार किलोमीटरवर एक गाव आहे, तर दादा ते तिथले शेतकरी आहे. तर पस्तीस हजार रुपये किंमत सांगताय या बैलची, पंचवीस हजारला मागितला गेलेला आहे. पाहू शकता तुम्ही, पंचवीस हजारला मागितला गेला आहे का प्रकाश भाऊ? चोवीस हजारला मागितला का? दाताला कसा आहे?
कडदाते.
दात दाखवा बरं का एक मिनटं. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता तुम्ही, दाताला करदा ते गोरा वगैरे बरोबर. याची कामाची गॅरंटी कशी भेटेल मग?
सर्व सर्व काम करतो भाऊ, सर्व.
संपूर्ण गाडा वखर एकदम क्लिअर म्हणजे. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, प्रकाश भाऊ ते आपले शेतकरी आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर पस्तीसमध्ये काही होईल का प्रकाश भाऊ कमी जास्त होऊन जाईल का?
मग मग
हजार दोन हजाराच्या काही एवढा विषय नाही आहे. तर प्रकाश भाऊ नाव सांगा बरं.
प्रकाश महादू गवळी.
वराडचे राहणार आहे. मोबाईल नंबर द्या बरं.
सत्याहत्तर झिरो नऊ तीस अडुसष्ट अडुसष्ट.
सत्याहत्तर झिरो नऊ तीस अडुसष्ट अडुसष्ट. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर प्रकाश भाऊंना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. सिंगल आहे का प्रकाश भाऊ आणलेला आहे? असं आहे का? एकच आणला आहे म्हणजे आज. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही प्रकाश भाऊंना तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करावा. सिंगल बैल एकदम ज्यांना म्हणजे जर बैल वगैरे सिंगल जर बदला वगैरे करायला तर बदला पण करू शकता. पाहू शकता तुम्ही.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही या जोडच्या व्यवहारमध्ये किंमत अटकलेली आहे. आपण तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही चोपडा मार्केट बैल बाजार इथला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी बांधवांनो, ही माडवी जातीची जोडीचा व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. जर चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता ही जोडच्या तुम्हाला संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. भावांनो, पाहू शकता मित्रांनो तुम्ही, जोड अं, थोडीशी नॉर्मलच छोटी हाईटची आहे, पण चांगली जोड वगैरे. हिची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ. नमस्कार दादा. नमस्कार हो दादा, काय किंमत लावली ही जोडची? हं? किती?
ऐंशी.
ऐंशी हजार का? मागितली का मार्केटला? कितीपर्यंत मागताय?
एकसष्ट.
एकसष्ट हजारपर्यंत मागताय का? शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, दादा ते शेतकरी आहे, ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली आहे. तर अं, तुम्हाला जर खरेदी करायला तर त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊ. मोबाईल नंबर आहे का काका तुमच्या? नाही का? मोबाईल नंबर नाही त्यांच्याकडे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही भेटू शकता. तर पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, चोपडा मार्केट बैल बाजार भरायला वगैरे सुरुवात झालेली आहे. तर चला मग आता आपण आता बाकीच्या संपूर्ण जोड्यांची तुम्हाला माहिती देऊ. जर आपला व्हिडिओ ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आवडेल त्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.